नमस्कार, कसे तुम्ही सगळे? मस्त म्हणजे जेवण वगैरे झालं का तुमचं? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Monali salve vlog. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्यांनी आधी सबस्क्राईब केलेले आहे त्यांनी माझे व्हिडिओ रोज बघत जा आणि लाईक करत जा आणि कमेंट्स पण चांगले चांगले करत जा. का तर तुमचे कमेंट्स चांगले आले तर तेवढंच आम्हाला म्हणजे नाही का मला चांगलं वाटतं आणि तेवढंच आपल्याला म्हणजे नाही का असं पुढं अजून नाही का म्हणजे चांगले चांगले व्हिडिओ करायला हे होतं नाही का, म्हणजे मोटिवेशन का काय म्हणतात म्हणजे नाही का तुमच्या चांगल्या कमेंट्सने असं चांगलं हे होतं. आता मला इंग्लिशमध्ये ते बोलता येत नाही, मराठी पण नाही सांगता येत, पण तुम्हाला समजलं असेल की नाही का तुम्ही कमेंट्स मला केली चांगली तर मला वाटतं की नाही का हा चांगली कमेंट्स केली तर मला अजून नाही का उत्साह येत, हा तेच मोटिवेशन भेटतं की अजून नाही का पुढं मी चांगले चांगले व्हिडिओ बनवू, म्हणून मला नाही का चांगले कमेंट्स करत जा प्लीज.
मोटिवेशन भेटतं.
आणि तुमच्या प्रश्नाची मी आत उत्तर देणार आहे. पहिल्या गोष्ट तर आमच्या दोघांचं भांडण खरं होतं का खोटं होतं त्याच्यावर. दुसरं माझ्या बहिणीचं भांडण आणि माझं भांडण खरं होतं का खोटं होतं त्याच्यावर उत्तर देणार आहे. आणि तिसरी गोष्ट, तिसरं म्हणजे प्रश्न की आम्ही जावईला आणि नवऱ्याला आरतुरं बोलतो, आवाजावं का नाही बोलत, इज्जतीने का नाही म्हणजे इज्जत का नाही देत. आणि चौथी गोष्ट, माझी बहीण माझी मम्मी तिथं राहती तर खूप जणांचे असे प्रश्न होते की तुझी मोठी बहीण राहती तर नवऱ्याला सोडून राहते का, एकटी राहते का, तर त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे नाही का, म्हणजे प्रश्नाचे उत्तर देणार आहे. तर मी व्हिडिओला सुरुवात करते, म्हणजे प्रश्नाची उत्तराला सुरुवात करते. तर पहिली गोष्ट तर आमच्या दोघांच्या भांडणातच सांगते की आमच्या भांडणाचं नाटक वगैरे काहीच नव्हतं, जे होतं ते मी खरंच मी व्हिडिओ करायचे. काय कायला खूप जणांना असं वाटत असेल, मला कमेंट्स पण येत होते पैशासाठी तुम्ही इज्जत घालतात, पैशासाठी काय नाटक करतात. तर माझं तसंच काहीच नव्हतं आणि असं इज्जत जाण्याचं काही गोष्टच नाही. नवरा बायकोचे भांडण छोटे मोठे होते आणि छोटे मोठे भांडण काय काहींचे खूप भांडण होते की कोर्टातपर्यंत जाते, पोलीस स्टेशनपर्यंत जाते. तसं तर आमचं काही नव्हतं. का तर मला माझ्या मनात होतं की आम्हाला माहिती आहे मला भांडण मिटवायचे, तर सुदेशला पण माहिती आहे की भांडण मिटवायचे, पण राग असतो थोड्या दिवस नाही का मिनिटाचा, त्या राग शांत झाल्यावर मग कळतं अरे आपण ही चुकी केली. तसं आमच्या बाबतीत झालं, तसं माझ्या बाबतीत झालं की पण माझं खूप म्हणजे राग येतो मला, नंतर कमी झाल्यावर मग पश्चाताप येतो, अरे असं का केलं तसं का केलं होतं. नंतर मी मान्य करते की मला नाही का म्हणजे मी चुकी करते रागामध्ये, का तर मला काहीच समजत नाही, माझं एकदम डोकं असं बधीर म्हणजे एकदम असं चिडचिड झाल्यासारखं होतं मला, म्हणून मी रागात काय पण करते. माझ्या बहिणीच्या माझे भांडण म्हणजे आमच्या दोघांचे भांडण झाले, मी माझ्या मम्मीच्या घरी गेले आत्ता बघा 4-8 दिवस आधी, त्यावेळेस पण मी माझ्या मुलाला घेऊन मी रागाने निघून गेले. माझी बहीण बोलली होती मला नवऱ्याला सोडून राहते 2 दिवस झालं जा असं तसं म्हणून, म्हणजे मला नाही बोलली पण असेच नाही का व्हिडिओमध्ये काय नाटक करत होती व्हिडिओ बनवायचं का खरं काय माहीत नाही मला, पण ते.
तर मी रागामध्ये मुलाला घेऊन मी व्हिडिओ काढली आणि रागामध्ये मी मुलाला घेऊन गेलते. तुम्ही पण बघितलेले, मी व्हिडिओ पोस्ट केलेली. आणि मम्मीचा फोन आला, मम्मीचे 4-5 फोन आले, मी उचलले नाही. नंतर उचललं तर मम्मी रडत होती, ये म्हणून जिथं आहे तिथं ये तू, नाही तर तू सांग कुठे आहे म्हणून मी येते तिथं. का तर मम्मीला वाटलं राग आहे, का तर रागात माणूस 2 मिनटाचा राग काय कमी जास्त करतं. मग तर मम्मीला वाटलं लहान मुलाला घेऊन गेली काय नाही का, म्हणजे कमी जास्त काय करण, म्हणून मम्मी खूप घाबरली होती. तर मी म्हणलं नको. आणि रात्र पण हो नाही का अंधारा पडत होता, तर मी म्हणलं माझ्या मुलाकडे बघितलं, का तर पुढं आपण जाऊन काय चांगलं वाईट होईल काय सांगू शकत नाही. रात्रीची वेळ परत रात्र रात्र जसं अंधार होत चालला मला काय कळणार नाही टाईम वगैरे ते. अजून जास्त अंधार झाला तर मी काय सांगू शकत नाही. मुलाकडे बघितलं, मम्मीचा फोन इथे होता, राग थोडा शांत केला, थोडा विचार केला, म्हटलं नको उगाच राग नाही का, कंट्रोल केला आणि घरी निघून आले. मग मम्मी रडली तर मी व्हिडिओ नाही काढला. मम्मी नाही का रडली, असं परत करू नकोस नाही का, तुला माझ्या नाही का म्हणजे असं तसं काय काय बोलली ती खूप. तर ते आमचे भांडण खरे होते, का तर नाटक काहीच नव्हतं. आणि खूप जणांचे असं आहे की डॉलरसाठी इज्जत घालते, पैशासाठी इज्जत घालते. तर आम्ही दुसऱ्यांची व्हिडिओ कसे असतात, आम्ही तसेच असे म्हणजे वाईट व्हिडिओ किंवा काय असे आम्ही काय शिव्याचे व्हिडिओ आम्ही काय पोस्ट नव्हते करत, इज्जत घालेल. आमचे भांडण नवरा बायकोचे कोणाचे भांडण भांडण होते, मी तेच सांगत होते आमचं असं झालं तसं झालं. आणि बहिणीचे पण भांडण माझे भांडण ते पण खरेच होते, नवऱ्याचे माझे भांडण ते खरं होतं, ते क्लिअर झालं. माझ्या आणि बहिणीचे भांडण पण खरेच होते, आमच्या दोघांचे भांडण खरं होते. का तर तिथं मी बसले होते, मी व्हिडिओमध्ये पण सांगितले मी माझ्या बहिणीच्या घरी रोज जाऊन बसायचे. तर ती उठ हे कर, उठ ते कर, असं कर तसं कर. तिथं थोडं काय दुखत होतं, ती म्हणली मुलाला जेवण दे, हे दे ते दे, मी दिलं. मग नंतर म्हणलं थांब ताई, थांब म्हणले का काय ते आता मला नाही आठवत एवढं, थांब म्हणले तर तिला त्याचाच राग आला. त्याचा राग आला तर तिने तेच धरलं, तर त्याच्यावरनं भांडण भांडण, मी एक बोलले की ती एक बोलणार, ती एक बोलली की मी एक, रागात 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 भांडण वाढत गेलं. तर आत्तापर्यंत आहे. आता एवढंच आहे की तिचं दुखतंय, ती थोडी तब्येत म्हणजे खराब असती.
आमच्या दोघांचे भांडण तिच्यामुळेच झाले होते.
आणि आमच्या दोघांचे भांडण तिच्यामुळे झालते. का तर ती ह्याला काय बोलायची आणि ह्याचं पण डोकं थोडं चक्रमच म्हणायला लागणार. का तर ह्यानी कुणा ऐकायचंच नाही ना कुणाचं, जे मना कुणाचं पण ऐकायचं.
मी कोणाचंच नाही ऐकत, पण तिने मला यायले एकचे दोन सांगितले होते म्हणून मी भांडलो तुझ्याशी, नाही तर मला काय गरज. तुला आतापर्यंत कधी भांडलो का मी?
एकाचे दोन मध्ये तिने काय सांगितलं, तुझ्या बायकोला नीट सांग, ती कशी बोलते, उलटं बोलते, असं तसं.
हा बस असं एवढंच तुला सांगितलं ना मी.
मग तिने मी असं विचार म्हणजे तेव्हा तर विचार नव्हता येत, पण आता सगळं राग शांत झालं तर मला असं वाटतं की तिने तिच्या हिशोबाने तुला चांगलं सांगितलं असं आणि तुझ्या हिशोबाने पण ते म्हणजे आता मला काय माहीत नाही, पण ते तुला म्हणजे आम्हाला वाटलं तिने एखादं दोन सांगितलं, खरंच एखादं दोन सांगितलं का तिचं चांगल्या मनाने सांगितलं, आम्हाला ते काय माहीत नाही. पण तिने सांगितलं यो इकडे येऊन मला भांडायला लागला, मागच्या वेळेस पण तसंच झालं होतं, यावेळेस पण तसंच झालं.
पण भांडण तर मी माझे तर मिटवले. मी विचार केला, मम्मीने पण मला खूप समजून सांगितलं, मी व्हिडिओ नाही काढले त्यावेळेस नाही का जा म्हणून. आमचं आहे आत्ता आम्ही चांगले आहेत दोघं, तुझे आईबाबा चांगले आहेत तोपर्यंत ठीक आहे. उद्या भावाचं लग्न होईन, भाऊ घरात आला, त्याची बायको नाही का हे बायको घरात आली, ते तर मी नाही का म्हणजे नणंद घरात असली, लग्न झालेलं, इथं घरात राहिली मुलाला घेऊन, तर मग नाही का भांडण अजून वाढणार. तुला उगाच असं वाटेल की नवऱ्याची उगाच भांडण केले, उगाच सोडून आले आईची इथं. खूप नंतर पुढं काय काय होत असतं. तर आता कमीत कमी भांडण आहे तर तू जा. मम्मीने चांगलं समजून सांगितलं. मम्मी म्हणली मला काय तुला सांभाळायला काय जड जाणार नाही, आम्ही आता आमचं वय होत चालले, आमचं मग आम्ही म्हातारे झालं तर आम्ही तुला कसं काय बघणार. मी म्हणलं मी सांभाळेन मम्मी, पण नाही का मम्मी म्हणते नवरा ते नवरा असतो, ऐक तू जा आणि तिथं जाऊन राहा. तर मी ठीक आहे म्हणलं. थोडासा राग शांती केला आणि सुदेशचा पण फोन आलता की नाही का मी येतो म्हणून. पहिल्या दिवशी आला तर नाही केला, म्हणजे आलाच नाही तो, तर मी पण फोन नाही केला, म्हणलं जाऊन दे नाही तर नाही. मग दुसऱ्या दिवशी फोन केला की मी यायला लागलो. मी म्हणलं आज पण नाही का असंच म्हणत असं मश्करीत, नाही तर मुद्दामून म्हणलं असं मी येतो, पण तो खरंच आलता. मग तेव्हा मी म्हणलं चल जाते, मी व्हिडिओ पण काढून पोस्ट केली का तर 2 दिवस झाला आमचं भांडण मिटले. ते पण भांडण म्हणजे आता मी सांगते भांडणाचं सांगते की नाही का खरं झालं ते का खोटं, जे खरं आहे तेच सांगते. माझ्या बहिणीचे पण तेच भांडण झाले ते, आमचे दोघांचे खरं भांडण झाले ते. बहिणीसंग मी आत्ता पण नाही बोलत, एवढंच की भांडणाचे व्हिडिओ मी बंद केलेत का तर मलाच ते डोक्याला टेन्शन झाले की भांडणाचे व्हिडिओ नकोच म्हणले. चांगले काढायचे व्हिडिओ नाही तर व्हिडिओ 4 दिवस का मी 8 दिवस पोस्ट नाही करणार व्हिडिओ, पण काढणार तर चांगलेच काढणार. आणि एखाद्या वेळेस असं रागात व्हिडिओ काढला मी टाकला तर एखाद्या वेळेस टाकन, मला काय सांगता येणार नाही टाकन का नाही भांडणाचे, पण जास्तीत जास्त मी प्रयत्न करेन भांडणाचे व्हिडिओ नाही टाकणार. आणि दुसरी गोष्ट की आम्ही म्हणजे मी सुदेशला आरतुरं का बोलते आणि माझी मम्मी आरतुरं का बोलते, तर माझी मम्मी भावाचाच मुलगा आहे आणि ह्याची मम्मी लहान होती 7-8 वर्षाची तेव्हाच वारले ते. माझे म्हणजे मामी आणि ह्याची मम्मी ते 7-8 वर्षाचे वारले, तेव्हापासून मम्मीने आणि ह्याच्या 2 आत्तीने इतका जीव लावला आहे. माझी मम्मी आणि ह्याचे 2 आत्ते म्हणजे ह्याला 3 आत्या, माझी मम्मी धरून 3 आत्ते आहेत आणि माझ्या सख्या मावश्या आहेत त्या 2, ह्या त्या सख्या आत्ते आहेत 3. तर आत्याने इतकं समजलं, त्या 2 आत्याने तर इतकं खाणं पिणं आणि आत्तापर्यंत त्यांचं लग्नसुद्धा करून दिलं आत्यानी.
आत्यानीच केलं आमच्या, म्हणजे 2 बहिणी आणि मी,
हां आणि हां तिघांचं लग्न आहे ना आत्यानीच केलं. इतक्या आत्या चांगले ना, आम्हाला तर माहीत नाही आत्याचं प्रेम काय असतं.
आत्यानीच केलं.
आत्याच्या आम्ही आत्तापर्यंत दारात गेलो नाहीत ना, आम्हाला पाणीसुद्धा माहीत नाही आत्याचं, की पाणी आत्याच्या घरी आम्ही कधी पिलो नाही. पण ह्यांच्या आत्याने इतकं समजलं ना, लहानाचं मोठं केलं, आत्ता पण जीव लावतात.
आणि आत्या पण जीव, आत्ता पण जीव लावते.
कमी जास्त काय असं ना विचारणार, काय गरज आहे का विचारणार. माझी मम्मी तर जवळ आहे, तर माझी मम्मी तर करते आम्हाला खाणं पिणं, दवाखान्यात जायचं असलं पैसे देते काढून हातात, 500 रुपये ती काढून देते म्हणजे देतेच. मम्मी मी दवाखान्यात चालले दुखते, काढून देणार म्हणजे देणार, पप्पा मम्मी काढून देणार, आत्तासुद्धा करते.
त्यांच्या आत्याने दोन आत्याने तितकं समजलं आहे. तर ते म्हणतो की तुम्ही आईसारखं तुम्ही समजले तर आव जावं बोलू नका, मला आरतुरच बोला, मला काय आवडत नाही. माझी मम्मी एक दोन वेळा बोलली नाही का आव जावं, म्हणले आत्या अजिबात नाही बोलायचं. मी पण बोलले एक दोन, मला तर सवय नाही आहे. मी म्हणलं म्हणजे मी प्रयत्न, हां लहानपणापासून पण आम्ही फोनवर बोलायचो आणि लहानपणापासून आरतुरच.
आता लहानपणापासून आम्ही बोलतो तर मग हाय तिला पण सवय. मग मी म्हणजे
तर म्हणलं जाऊ दे, तू काय बोललं सांग, आव जाऊ बोल काय नाही, मीच बोलते, तू सांग.
नाही, तिला मीच बोललो नको बोलत जावा जावा, म्हणजे लहानपणाहून आता सवयच आहे आपली. तर आता बघा आपण कसं आता बोलत आहे तर एकामेकांना अरे तुरे असं चालतं ना. तर मग ती बोलते लहानपणापासून, तर मग सवयच आहे मला, काही प्रॉब्लेम नाही.
ते म्हणलं की काय नाही आता. ते म्हणलं की काय नाही, मला काय अडचण नाही आहे. मम्मी म्हणली लोकं नाव ठेवतील म्हणतील जावायला येते.
नाही नाही, लोकांचं काय, मला मला आवडतं बस.
ते म्हणलं मला आवडतं ना ते बस. हां ते मला मला आवडते ना त्या बास झालं. तुम्ही मला एकदम तुम्ही आलं मला आईवाणी म्हणजे नाही का आई म्हणजे मुलासारखंच एकदम हे जे समजले जीव लावले लहानपणापासून माहिती आहे. तर आरू तुरू बोल, मला काही नाही हे. आणि मी तर बोलते का तर आमचं लव म्हणजे मनाने लग्न झाले म्हणल्यावर तर <laughs> मी बोलते. मला तर उलट चांगलं झालं ते मला आरू तुरू बोलतं का तर सवय, आणि सवय एकदम बदलू पण नाही शकत. आणि त्यांनी अजूनच म्हणलं की आरू तुरू बोल, आव जाऊ नको बोलू, तर मग माझं तिथंच राहिलं, मग मी आरू तुरूच बोलते. हे क्लिअर झालं. आणि तर अजून एक की माझी बहीण माझ्या मम्मी तिथं का राहते, तर माझी बहीण राहते, तिला तीन, तुम्हाला तर माहिती आहे, एक संघ तीन तिळे, तिला तीन मुलं झाले तिळे. तर ती उस्मानाबादमध्ये राहते आणि तिथं जास्त, हां तिला जास्त पाण्याचं वगैरे नाही का तिकडं सूट होत नव्हतं, तिचं पोट वगैरे खूप दुखायचं.
बस तुम्ही आहे इथं.
आणि तिचं पहिलं पण नाही का म्हणजे बाळ पोटात गेलेलं 9 महिन्याचं असताना, तर तेव्हा ती इथं आलती डिलिव्हरीसाठी. ती मी व्हिडिओ पोस्ट केलेली आहे त्या बाळासंग नाही का पहिल्या बाळासंग काय झालेलं. आणि मग तिसऱ्यांदा 3 मुलं राहिले तर मग डॉक्टर म्हणले इथंच ठेवा का तर 3-3 बाळं तिचं पोट पण दुखणार. म्हणून मग माझे मम्मी पप्पा म्हणले की तू इथंच राहा नाही का, तिथं एक रूम आहे म्हणले माझे इथं रिकामी, तर तिथंच राहा तुम्ही खा प्या. मग दाजी पण मग नाही का तिथं आले, तर माझी बहीण मग माझे दाजी ते 3 लेकरं ते सगळे राहते, नवऱ्याला सोडून काय राहत नाही. तिचा नवरा म्हणजे माझी दाजी बहीण ते म्हणजे त्यांचं एक फॅमिलीच तिथं राहते, त्यांची ती फॅमिली ना ते पूर्ण तिथं राहते, असं नाही की नवऱ्याला सोडून वगैरे राहते. ते 3 लेकरं आहेत, त्यांना अडचण वगैरे नाही का उस्मानाबादमध्ये तिच्या सासरी अडचण येते, पाण्याची येते व्हायची, पिण्याचा त्रास व्हायचा. आणि तिथं दवाखाने पण खूप लांब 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 असायचे. म्हणून डॉक्टर इथं येत ना, रुबी हॉलचे डॉक्टर आहेत ना जे प्रशांत म्हणून नाव आहे, तर ते डॉक्टर म्हणले की 5 वर्षापर्यंत तरी तुम्ही ना की इथंच राहा, का तिथं 3 बाळ मोठे होस तर परत तुझं पण माझ्या बहिणीचं पण दुखतं वगैरे, तर ते म्हणले इथंच राहा, पाणी पण सूट नाही होणार तिकडं लहान लेकरांना, पाणी कसं तिथं नाही का खारट पाणी वगैरे असते ते नीट चांगलं नसतं, म्हणून पुण्यात कसं पाणी आहे ते चांगले आहे, म्हणून ती इथंच राहते. तर ती जाईन तिच्या मनाने, जेव्हा जायचं तेव्हा जाईन, पण पप्पा म्हणले तू इथंच राहा, पप्पाने ते तिच्यासाठीच रूम दिलं म्हणून ती तिथं राहते. तर ती त्या नवऱ्याला काही सोडून राहत नाही. बस अजून काही म्हणजे खूप खूप म्हणजे नाही का असे छोटे मोठे छोटे मोठे कमेंट्स आहेत की चांगलं राहा, असंच राहा. म्हणजे मग अजून एका ताईने कमेंट्स केली की तू रिप्लाय का देत नाही कमेंट्स, नाही काय घमंडी आहे का? तर मी घमंडी नाही, काही नाही. मी भांडणाचे व्हिडिओ टाकायचे तर त्याला तुमचे कमेंट्स यायचे, तर मी त्याला काय रिप्लाय देणार सांगा? का तर माझं डोकंच चालत नव्हतं, मी चांगलं पण नव्हते बोलू शकत ना वाईट बोलू शकत होते, म्हणून मी कमेंट्सचे उत्तर देत नव्हते, रिप्लाय मी करत नव्हते. पण आता माझे चांगले व्हिडिओ असणार, तुम्ही चांगले कमेंट्स केले, मी त्याला उत्तर नक्की देणार, मी रिप्लाय नक्की म्हणजे नक्की देणार. तर कोणी वाईट नका वाटून घेऊ की मी रिप्लाय दिला नाही, तर वाईट वाटून घेऊ नका प्लीज. <laughs> मी घमंडी वगैरे काही नाही. तुम्ही चांगले इतकं यूट्यूब फॅमिली मला चांगली आहे, चांगली मला सांगतात तुम्ही असे चांगले व्हिडिओ बनवा, आम्ही रोज बघू. तर प्लीज तुमचा सपोर्ट असू द्या, बास एवढंच आहे की तुम्ही रोज माझे व्हिडिओ बघत जा. आणि तुमच्या कमेंट्स आल्या, एखाद्या कमेंट्सला मी उत्तर नाही दिलं तर म्हणजे नाही का असं समजा, म्हणजे मी कधी मी आहे ना यूट्यूबवर न येत ना माझे कमेंट्स बघत नाही, मी YT studio आहे ना त्याच्यामधनंच बघते. यूट्यूब मी उघडतच नाही, का तर मला नाही का म्हणजे व्हिडिओ मी माझ्या यूट्यूबमधून आहे ना मी माझे व्हिडिओ चालू करून कधी बघत नाही. तर YT स्टुडिओमध्ये कधी कधी कमेंट्स येत ना दिसतेत, कधी कधी नाही दिसत, म्हणून पण नाही का चुकून एखाद्याचा रिप्लाय मी जर का नाही दिला तर समजून घेत जा तुम्ही. बस मला एवढं सांगायचं असं. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स करा, मी त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवेन. तर बाय, धन्यवाद आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा प्लीज.